श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी समर्थ महाराजांचा जय जयकार असो. स्वामी समर्थ महाराजांचा जय जयकार असो. नमन माझे स्वामी चरणाशी, हे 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 नमन माझे स्वामी चरणाशी, पुण्याच्या राशी भक्ता लागी देशी, भक्ता लागी देशी, भक्ता लागी देशी. भिवू नको आहे तुझ्या पाठी, भिवू नको आहे तुझ्या पाठी, दिली भक्तास आस मोठी, दिली भक्तास आस मोठी, चालविती स्वामी जग राहटी रजी जी जी.
चालविती स्वामी जगराटी रजी जी जी, चालविती स्वामी जगराटी रजी जी जी.
संसारी त्रासला जीव, संसारी त्रासला जीव, त्यास जाणीव नित्य संजीव, सोडून कधी संसाराची गाठ. पावलात चैतन्य ही आफाट, पावलात चैतन्य ही आफाट, चालतो अकलकोटीची वाट जी जी जी.
चालतो अकलकोटीची वाट जी जी जी, चालतो अकलकोटीची वाट जी जी जी.
स्वामींच्या मार्गावर आपण चालावं, स्वामी आपल्याला सन्मार्गावर चालवतात. स्वामींनी सर्वत्र संचार करून भक्तजनांचा उद्धार केलेला आहे. मग आपण स्वामींच्या पायी पदयात्रेमध्ये गेलो तर आपला उद्धार नाही का होणार? भावभक्तीचा हा उमाळा मना मनामध्ये दाटून येतो आणि संपूर्ण महाराष्ट्रामधून अवघा स्वामी भक्तगण या स्वामी समर्थ यात्रेमध्ये सामील होतो बांधवांनो. आणि म्हणूनच स्वाभिमानानं शाहिराला गाव असं वाटतं. स्वामी वरती सन्मुखे जाण सुखाचे मंत्राम, हा मार्ग मोक्ष प्राप्तीचा मानवी पुत्राम. घे माथ्यावरी प्रेमाने गुरु कृपा छत्राम, चल वाट चालू भक्तीची अक्कलकोट क्षेत्राम. या भवभीतीच्या दुःखापरी एक मात्रा, या भवभीतीच्या या भवभीतीच्या दुःखावरी एक मात्रा, श्री स्वामी समर्थ यात्रा जी जी जी.
करू पदयात्रा जी जी जी, करू पदयात्रा जी जी जी.
पदयात्रेमध्ये स्वतः स्वामी आपल्या स्वामी भक्ताबरोबर चालत असतात बांधवांनो. आणि भक्त ही संसाराचं ओझं उतरवून स्वामींच्या कृपेचा आनंद घेत असतात. शेकडो भक्त पदयात्रे मार्गावरती अन्नदान सेवा पुरवून पुण्याईचा लाभ घेतात बांधवांनो. आणि कितीतरी चमत्कार या पदयात्रे दरम्यान भक्तांना प्रचिती देतात आणि त्यांचं आयुष्य कृतार्थ बनवतात. आयुष्यातील परमोच्च आनंद देणारी ही पदयात्रा आहे बांधवांनो. आणि म्हणून शाहीर सांगतात, आम्ही भाग्यवान सेवेकरी, आम्ही भाग्यवान सेवेकरी, स्वामी कृपावरी करतो नितवारी, करतो नितवारी, करतो नितवारी. आम्हा आश्रय स्वामी चरणास, आम्हा आश्रय स्वामी चरणास, वाढवतो भाव भक्तीचा व्यास. सोडोनी राग लोभ हव्यास जी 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 सोडोनी
राग लोभ हव्यास जी जी, सोडून राग लोभ हव्यास जी जी जी.
नियोजन, शिस्त आणि भक्ती मार्ग शिकावा तो या पदयात्रेमधून. अहो स्वामी भक्तीचा मनात येतो दाटुनी उम्हाळा,
दाटुनी उमाळा, दाटुनी उमाळा,
अहो स्वामी भक्तीचा मनात येतो दाटून उमाळा.
दाटून उमाळा, दाटून उमाळा.
आणि संसाराचे दुःख नि चटके विसरून उन्हाळा,
विसरून उन्हाळा, खरोखर विसरून उन्हाळा, विसरून उन्हाळा, खरोखर विसरून उन्हाळा.
जन्मजन्मीची पुण्याई ही यावी इथे फळा.
यावी ते फळा, यावी ते फळा.
आणि फक्त आठवे मन भक्तीने स्वामी वेल्हाळा.
स्वामी वेल्हाळा, खरोखर स्वामी वेल्हाळा, स्वामी वेल्हाळा, खरोखर स्वामी वेल्हाळा.
चला दत्त चरणाशी भजू हे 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 हे. चला दत्त चरणाशी भजू, सुकृतात भिजू, अनिष्टास त्यजू, नष्ट होतील व्याधी व्याधी, नष्ट होतील आधी व्याधी, नष्ट होतील आधी व्याधी, लागते जीवास समाधी, लागते जीवास समाधी. असे ही रीत किती साधी रजी जी असे ही
असे ही रीत किती साधी रजी जी जी, असे ही रीत किती साधी रजी जी जी.
जे कोणी पदयात्रा भक्तिभावानं करतील त्यांच्या आयुष्यातील अंधार नाहीसा करण्याचं काम स्वामी नक्की करतात. बांधवानो, जोपर्यंत तारुण्य आहे, आरोग्य आहे, तोपर्यंत ही वारी करा. शरीर थकल्यानंतर मनात असूनही स्वामीकडे येता येणार नाही बांधवानो. आणि म्हणून शाहीर विनंती करतात, या रे वारे सारे सामिल, या रे वारे सारे सामिल, सारे सामिल, सारे सामिल, स्वामी योगक्षेम वाहतील, किती आठा पिटा करशील, अशी चैतन्याची मैफिल, योग सुकृतास येतील, योग सुकृतास येतील. पण कधी अनुभव लीला कृपी स्वामी, अनुभव लीला रूपी स्वामी, पुण्यशील कामी अक्कलकोट धामी, जाऊनी भजू स्वामींचे पाय, वासरू मी स्वामी वत्सल गाय जी जी जी, वासरू मी.
स्वामी वत्सल गाय जी जी जी, वासुमी स्वामी वत्सल गाय जी जी जी.